श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज एकतीस ऑगस्ट. ज्याच्या घरामध्ये समाधान तेथे मी आहे. मनुष्य मला भेटला की तो सुखी किती आहे हे मी पाहतो, त्याच्या इतर गोष्टी मी पाहत नाही. पण तुम्ही त्याची श्रीमंती, विद्या, मान यावरून तो सुखी आहे की नाही हे ठरवता. भगवंता वाचून मनुष्य कसा सुखी होईल? लोकांना श्रीमंत आवडतो तर मला गरीब आवडतो. लोकांना विद्वान आवडतो तर मला अडाणी आवडतो. असे माझे सगळे जगाच्या उलटच आहे. पण म्हणूनच जगाच्या उलट माझ्याजवळ समाधान आहे. समाधान कशामध्ये आणि कुठे आहे याचा मी शोध लावला. मी समाधान रूप आहे. ज्याच्या घरामध्ये समाधान आहे तिथे मी आहे. जो माझा आहे पण समाधानी नाही त्याच्याजवळ राहणार राहायला मला कष्ट होतात. मी अत्यंत समाधानी आहे, तसे तुम्ही सुद्धा अत्यंत समाधानी राहा की झाले. आजपर्यंत मी एकच साधन केले, कुणाचे मन दुखवले नाही आणि एका नामा वाचून दुसऱ्या कशाचीही आठवण ठेवली नाही. माझ्याजवळ काय आहे ते सांगा. विद्या नाही, पैसा नाही किंवा कलाही नाही, पण सर्वांवर मी अत्यंत निष्कपट प्रेम करतो. त्यामुळे लोकांना मी हवासा वाटतो आणि त्यांना माझा आधार वाटतो. जगाचा स्वभाव मला पक्का माहीत आहे, म्हणून आजपर्यंत मला कोण काय म्हणतो हे मी पाहिले नाही. मी त्याला काय सांगायचे एवढेच मी पाहिले. माझे सांगणे ऐकल्यानंतर पुन्हा तुम्ही ऐकायला येता याची तीन कारणे असू शकतील. एक, मला चांगले सांगता आले नसेल. दुसरे, तुम्हाला ते समजले नसेल, किंवा तिसरे, सांगितलेले तुम्ही विसरला असाल. तुम्ही माझ्याशी अगदी स्वाभाविक रीतीनं बोलावं. आपण आपल्या घरातील माणसांशी जसे बोलतो तसे अगदी आपलेपणाने तुम्ही माझ्याशी बोलावं. पण माझ्याशी कुणी कसाही आणि काहीही बोलला तरी मला जे सांगायचे आहे तेच मी त्याला सांगत असतो. मी एखाद्याला सांगत असताना याने माझे ऐकले तर याचे कल्याण होईल असे आपोआपच माझ्या मनामध्ये येते. माझे जो ऐकेल त्याचे खास कल्याण होईल याची मला खात्री असते. पण कल्याण म्हणजे प्रपंचातील सुधारणा नसून आहे त्या परिस्थितीमध्ये समाधानी राहणे होय. माझ्या माणसाच्या प्रपंचाला मी मदत करणार नाही असे नाही, पण त्याचा प्रपंच त्याच्या परमार्थाचा प्राण घेईल इतकी मदत मी करणार नाही. अशी केली नाही तर तो रडेल, त्याची माझ्यावरची श्रद्धा थोडी कमी होईल, पण तो जगेल हे मात्र निश्चित आहे.
आणि जगल्यावर तो आज ना उद्या नाम घेईल. रोगी मेल्यानंतर त्याला औषध देऊन उपयोग काय? मी एकदा बीज पेरून ठेवतो, आज ना उद्या त्याचं झाड आल्याशिवाय राहणार नाही. आजचे बोधवचन. आजपर्यंत मी नामाशिवाय दुसरे काहीच सांगितलेले नाही. जो मला भेटायला येतो त्याच्या तोंडातून नाम घेऊन घेवण्या नाम घेण्याचेच काम माझ्याकडे लागले आहे. जय जय रघुवीर समर्थ.